बाईक चालवताना आणि त्यावरती सामान वाहून नेताना नेहमी सावधगिरी बाळगा, कारण बाईकच्या सायलेन्सरवरती ठेवलेलं साहित्य तापून जळल्यानं तुमचा घातो. अशा भयानक घटनेचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. मात्र यात त्या बाईक स्वाराचा जीव वाचलेला आहे आणि ते वाचवणारे देवदूत म्हणजेच पोलीस आहेत. तुम्हीच बघा.
बाईक चालवताना सावधान, बाईकचं सायलेन्सर करू शकतो तुमचा घात. सायलेन्सरवर कुठलही ज्वलनशील सामान ठेवू नका. पेटत्या बाईकचा व्हिडिओ व्हायरल. उन्हाळ्यात दुचाकी किंवा चारचाकी वाहनांनी पेट घेतलेल्या अनेक घटना आपण आजपर्यंत पाहिल्या असतील. मात्र ही the burning bike सगळ्यांसाठी एक सावधानतेचा इशारा आहे, कारण या बाईकने पेट घेतलेला नाही तर या बाईकवरील सायलेन्सरवरील सामानाने पेट घेतल्याचं दिसतंय. तुम्ही पाहू शकता या बाईकच्या सायलेन्सरवर एक पिवळ्या रंगाची थैली तुम्हाला दिसते आणि ही बाईक कित्येक किलोमीटर चालल्यानंतर ते सायलेन्सर तापलं. तापल्यामुळे त्यावर बांधलेल्या सामानाच्या थैलीनं पेट घेतला. आता पाहूयात ही संपूर्ण घटना. ही पोलीस व्हॅन पहा. धोक्याचं सायरन वाजवत ही पोलीस व्हॅन कसला तरी पिछा करते. खूप अंतर गेल्यानंतर सुद्धा कळत नाही की ही बाईक नेमका कसला पिछा करते. मग अगदी जवळ गेल्यावर कळतं की ही पोलीस व्हॅन या बाईकचा पिछा करते. पण पिछा का करते? या बाईक स्वारानं कुठला रहदारीचा नियम मोडलाय की काय? शिवाय हे पोलीस त्याला जोरात ओरडून थांबवण्याचा प्रयत्नही करतायत. मग आपल्याला दिसतं की बाईकच्या सायलेन्सर जवळील सामानाला आग लागली. ते पोलीस ती बाईक थांबवतात आणि लगेच हातात लाल रंगाचा आग प्रतिबंधक फवारा घेऊन ती आग विझवण्यासाठी धावत जातात.
गाड़ी फट जाएगी, हटो हटो हटो।
आधी त्याला बाईकवरून उतरवण्यासाठी सांगितलं जातं, मग महत्वाचं सामान काढण्यासाठी पोलीस सांगतात. अशा पद्धतीनं त्या बाईक स्वाराचे प्राण वेळीच देवदूत बनून आलेले पोलीस वाचवतात. मात्र तुम्ही काळजी घ्या.
पहले इसको खोल, इसको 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 खोल, आग लग जाएगी गाड़ी में।
बाईक चालवताना सायलेन्सरच्या वर कुठलंही कापडी किंवा ज्वलनशील सामान बांधू नका.
जो जरूरी सामान है उसको हटाओ, जो बची है उसे हटाओ।
प्रत्येक वेळी पोलीस वाचवण्यासाठी तिथे हजर असतीलच असं नाहीये. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.